गॅसवर जाड बुडाच्या कढईमध्ये अर्धी वाटी तूप टाकावे. तूप वितळल्यानंतर यामध्ये 2 वाट्या बारीक रवा टाकून मंद गॅसवर सतत ढवळत 15 ते 20 मिनिट रवा छान भाजून घ्यावा. रवा छान भाजून झालेला आहे. एका परातीमध्ये आपण हे काढून घेऊ. त्याच कढईमध्ये 2 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि साखर भिजेल इतपत आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला साखर वितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. फ्लेवरसाठी पाकामध्ये आपण 1 चमचा विलायची पावडर टाकून घेऊ. त्यासोबतच काजू बदामाची पावडर देखील टाकून घेतली आहे आणि जो भाजून घेतलेला रवा आहे तो या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, छान मिक्स झालेलं आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं पातळच असतं. आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. थोडीशी यामध्ये मिल्क पावडर आपण टाकून घेऊ. चवीला आणखीन हे छान लागेल. झाकण ठेवल्यानंतर झाकण काढून आपण अधूनमधून त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. मी अधूनमधून सर्व गाठी फोडून घेतल्या आहेत आणि शेवटी हे पहा, सर्व गाठी फोडून छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊ. आपल्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही लावून घेऊ शकता. मऊ लुसलुशीत पाकातले रव्याचे लाडू बनून तयार आहेत.